सुरुवात करूयात. माजी नगरसेविकेच्या पतीसह दोघांवर टोळक्यानं हल्ला केला असल्याचं कळतंय. नाशिक रोड परिसरात ही घटना घडली आहे. माजी नगरसेविका जयश्री खरजूल यांचे पती नितीन खरजूलसह भावांवर हल्ला झालेला आहे. अल्पवयीन मुलांच्या टोळक्यानं धारदार शस्त्रांनी त्यांच्यावर हल्ला केला असल्याचं कळतंय. अल्पवयीन मुलांचं एक टोळकं रस्त्यात वाढदिवस साजरा करत असताना दहशत माजवत होते आणि या टोळक्यावर कारवाई करण्यासाठी स्थानिक नागरिकांनी स्थानिक नगरसेवक म्हणून खरजूल यांच्याकडे तक्रार केली होती. या टोळक्याला समज देण्यासाठी गेलेल्या खरजूल कुटुंबियावरच या टोळक्यानं हल्ला चढवला. अचानक झालेल्या हल्ल्यानं एकाच कुटुंबातील तिघे जखमी झालेले आहेत आणि तिघांवरही नाशिकच्या जयराम हॉस्पिटलमध्ये सध्या उपचार सुरू आहेत. हल्ल्याच्या घटनेनंतर नाशिक रोड परिसरात काही काळ तणावाचं वातावरण होतं आणि पोलिसांचा धाक नसल्यानं अल्पवयीन गुन्हेगारी वाढल्याचं पुन्हा एकदा आता समोर आलंय. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. लक्ष्मण, अल्पवयीन मुलांकडून शस्त्रानं हल्ला करण्यात येतोय, पोलीस प्रशासन नेमकं काय करतंय?
खरं तर नाशिक रोड पोलिसांच्या कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करणारा हा सगळा प्रकार आहे. नाशिक रोड पोलीस आणि नेमकं काय करताय, पेट्रोलिंग नेमकी कुठे सुरू आहे, असा सगळा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. नाशिक रोड परिसरामध्ये एक अल्पवयीन मुलांचं टोळकं शहर रस्त्याच्या मधोमध उभं राहून आरडाओरड करत केक कापतोय, वाढदिवस साजरा करतोय आणि वाढदिवस साजरा करत असताना आजूबाजूच्या नागरिकांमध्ये देखील त्यांच्याकडनं दहशत निर्माण केली जात होती आणि या नागरिकांनी या टोळक्याला हटकवत असताना किंवा त्यांना रोखत असताना थोडी भीती त्यांच्या मनात होती, म्हणून त्यांनी त्या परिसरामध्ये असलेले स्थानिक नगरसेवक जे आहेत त्यांच्याकडे या सगळ्याच्या संदर्भात तक्रार केली. या स्थानिक नगरसेवकांनी देखील या टोळक्याला समजूत काढण्यासाठी किंवा या टोळक्याला समजावण्यासाठी त्या ठिकाणी गेलं, मात्र त्या टोळक्यांनी त्या स्थानिक नगरसेवकांवर आणि त्याच्या दोन भावांवरती धारदार शस्त्रानं त्यावेळेला हल्ला केला आणि या सगळ्या हल्ल्यामध्ये नितीन खरजूल असतील, किरण खरजूल असतील आणि त्याचा आणखी एक जो भाऊ आहे, असे तिघ जण जे आहेत ते गंभीर जखमी झाले. धारदार शस्त्राने हा हल्ला त्यांच्यावरती करण्यात आला आणि या सगळ्या घटनेनंतर या तिघाही भावांवर नाशिकच्या जयराम हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. हे सगळं घडल्यानंतर प्रश्न हाच उपस्थित केला जातोय की अल्पवयीन मुलं पुन्हा एकदा गुन्हेगारीकडे वळताय, अल्पवयीन मुलांमध्ये गुन्हेगारीची क्रेज वाढली का असा सवाल उपस्थित होतोय, भाईगिरीची क्रेज वाढली का असा सवाल उपस्थित केला जातो. याचं कारण आहे की नाशिक रोड परिसरामध्ये आज घडलेली ही घटना पहिल्यांदा नाहीये, तर नाशिकमध्ये यापूर्वी काही गुन्हेगारीच्या ज्या ज्या घटना घडल्या त्या सगळ्या घटनांमध्ये अल्पवयीन मुलांचा सहभाग जो आहे तो मोठ्या प्रमाणात वाढतोय. त्यामुळे पोलीस नेमकं काय करताय असा सगळा सवाल या निमित्ताने उपस्थित केला जातोय. त्यामुळे या टोळक्यावरती ज्यांनी हा सगळा हल्ल्याचा प्रकार केला या टोळक्यावर कठोर कारवाई पोलिसांनी.
निश्चितच आता या टोळक्यावर नेमकी काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लक्ष्मण, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील टिंगरे नव्या वादात अडकलेले आहेत. पुणे हिट अँड रन प्रकरणात अटकेत असलेले वादग्रस्त डॉक्टर तावरेंसाठी टिंगरे यांनी शिफारस पत्र दिल्याचं समोर आलेलं आहे. ससून रुग्णालयाचा चार्ज द्यावा म्हणून शिफारस केल्याचं पत्र समोर आलेलं आहे. डॉक्टर तावरे हे वादग्रस्त डॉक्टर असून ड्रग्ज माफिया ललित पाटील प्रकरणात त्यांच्यावर संशय होता. या वादग्रस्त डॉक्टरलाही टिंगरे समर्थन देत होते आणि अपघातानंतर पोलीस स्टेशनला जाऊन पोलिसांवर दबाव आणण्याचा आधीच त्यांच्यावर आरोप आहे आणि आता वादग्रस्त डॉक्टरसाठी शिफारस पत्रही त्यांनी दिल्याचं समोर आलंय. दरम्यान हे शिफारस पत्र समोर आल्यानंतर आमदार टिंगरेंनी तातडीनं खुलासा केलेला आहे. आपला यामध्ये कोणताही संबंध नसल्याचं त्यांनी म्हटलंय. नेमका काय खुलासा टिंगरेंनी केलाय ते पाहूयात. आज माझ्या शिफारस पत्रावरून ज्या बातम्या सुरू आहेत त्यावरून या विषयाला वेगळा रंग देण्याचा प्रयत्न होत असल्याचं दिसतंय. वास्तविक मी लोकप्रतिनिधी असल्यानं अनेक जण माझ्याकडे शिफारस पत्र घेण्यासाठी येत असतात. यामध्ये शाळा, प्रवेश, वैद्यकीय उपचार, विनंती बदली आणि इतर अनेक कारणांसाठी शिफारस पत्र नागरिकांकडून मागितली जातात. तसंच प्रत्येक शिफारस पत्राच्या खाली कायदेशीर बाबींची पूर्तता करून योग्य ती कार्यवाही करावी असा उल्लेख असतो. त्यामुळे योग्य बाब असेल तरच संबंधित विभागाकडून कार्यवाही होत असते. त्यामुळे या विषयाला वेगळं वळण देणं योग्य ठरणार नाही. माझा न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास असून चौकशीअंती ही बाब स्पष्ट होईल असं टिंगरे यांनी खुलासा केलेला आहे. पुणे कल्याणीनगर अपघात प्रकरणी तिन्ही आरोपींना पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. डॉक्टर Ajay taware, डॉक्टर श्रीहरी हळनोर आणि अतुल घटकांबळे यांना 30 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपीच्या ब्लड सॅम्पलमध्ये फेरफार केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आलाय. या प्रकरणी पुणे सेशन कोर्टात सुनावणी झाली आणि यावेळी दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर कोर्टानं आरोपींना 30 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पुणे पोलिसांनी इतर लॅबमध्ये या मुलाचं DNA testing केल्यावर बिंग फुटलं. एवढंच नाही तर अल्पवयीन आरोपीचे रक्ताचे नमुने कचऱ्याच्या डब्यात फेकून दिल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. डॉक्टर श्रीहरी हळनोर यांनी हे ब्लड रिपोर्ट बदलले. डॉक्टर Ajay taware यांच्या सांगण्यावरून डॉक्टर श्रीहरी यांनी हे ब्लड रिपोर्ट बदलले असा आरोप आहे. तर डॉक्टरांना लाच देणारा शिपाई अतुल घटकांबळे यालाही अटक झाली असून त्यालाही पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. ससून रुग्णालयामध्ये दुसऱ्या कुठल्या व्यक्तीचे सॅम्पल घेतले आहेत याचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. तर ससून हॉस्पिटलचे सगळे CCTV police तपासणार आहेत.
आम्ही न्यायालयाला या ठिकाणी सांगितलं होतं की हा आरोपी त्यावेळेस हे सुट्टीवर होते, यांचा त्या ठिकाणी प्रत्यक्ष सहभाग काहीही नव्हता आणि जे सेक्शन यांना लागलेले आहेत ते सर्व सेक्शन बेलेबल सेक्शन आहेत. बेलेबल सेक्शनमध्ये न्यायालयाला PC देता येत नाही, पोलिसांना PC घेता येत नाही आणि ज्या सेक्शनमध्ये बेलेबल आहे त्या आरोपींना त्याच दिवशी जामीन द्यावा लागतो. परंतु पोलिसांनी रिमांड रिपोर्टमध्ये जाणून बुजून या ठिकाणी 467 कलम फोर्जरीचं कलम लावलेले आहे आणि ते गृहीत धरून न्यायालयाने आज पोलिसांचे आणि आमचे आर्ग्युमेंट धरून 30 तारखेपर्यंत या प्रकरणात पोलीस कस्टडी ग्रांट केलेली आहे.
पुणे कल्याणीनगर अपघात प्रकरणी डॉक्टर श्रीहरी हळनोर आणि डॉक्टर Ajay तावरेला नोटीस बजावण्यात आलेली आहे. महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलकडून ही नोटीस पाठवण्यात आली आहे. दोघांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेली आहे. 7 दिवसात उत्तर देण्याचे आदेश या नोटीसमध्ये देण्यात आले. न्यूज 18 लोकमतच्या बातमीचा आणखी एक मोठा इम्पॅक्ट झालेला आहे. नाशिकमधील दुष्काळी परिस्थितीचा मुख्यमंत्री स्वतः आढावा घेणार आहेत. आज दुपारी 12 वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे मुख्यमंत्री आढावा घेणार आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सर्व विभागांच्या अधिकाऱ्यांची व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आढावा बैठक घेतली जाणार आहे. न्यूज 18 लोकमतनं नाशिकच्या इगतपुरी, घोटी, पेठ आणि हर्सुल या भागातील दुष्काळाचं भीषण वास्तव दाखवलं होतं. दुपारी 12 वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनामध्ये जिल्ह्यातील सर्व विभागांचे अधिकारी त्यांच्यासोबत आढावा बैठक घेणार आहेत. तर न्यूज 18 लोकमतनं खरं तर सर्वसामान्यांची ही पायपीट लावून धरली होती, ही बातमी लावून धरली होती आणि त्यानंतर मुख्यमंत्री स्वतः आता या संदर्भात आढावा घेणार आहेत. न्यूज 18 लोकमतनं खरं तर हे भीषण वास्तव महाराष्ट्रातलं दाखवलं होतं. कशा प्रकारे पाण्यासाठी या महिलांना पायपीट करावी लागते, उन्हात वणवण करावी लागते आणि ही बातमी न्यूज 18 लोकमतनं दाखवताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी याची दखल घेतलेली आहे आणि आज ते आढावा बैठक घेणार आहेत. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. लक्ष्मण, तुम्ही स्वतः ग्राउंड रिपोर्टिंग करत होतात, तुम्ही स्वतः सर्वसामान्यांची ही पायपीट होती, पाण्यासाठी वणवण सुरू होती ती दाखवली आणि त्यानंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी याची दखल घेतलेली आहे. काय अपडेट?
खरं तर न्यूज 18 लोकमतच्या बातमीचा हा इम्पॅक्ट आहे, कारण नाशिकच्या इगतपुरी परिसरामध्ये असलेल्या भागांमध्ये पाण्याची कशा पद्धतीचं दुर्भिक्ष आहे हे न्यूज 18 लोकमतने समोर आणलं होतं. धरणांचा तालुका म्हणून नाशिकच्या इगतपुरीला ओळखलं जातं, मात्र याच इगतपुरीच्या भावली परिसरामध्ये आणि भावलीच्या आजूबाजूला असलेल्या वाड्या वस्त्यांवरती भांडाभर पाण्यासाठी महिलांना कशा पद्धतीने पायपीट करावी लागती हे News18 lokmat समोर आणलं होतं. याच परिसरामध्ये एका गरोदर महिलेला हंडाभर पाण्यासाठी डोंगरांवरनं कशा पद्धतीचा जीवघेणा प्रवास करावा लागतो हे देखील आपण समोर आणलेलं होतं. या सगळ्या घटनेनंतर काही सामाजिक संस्थांनी या लोकांना मदतीचा हात पुढे करत व्हील ड्रम देखील वाटले. मात्र ही सगळी बातमी बघितल्यानंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः या प्रकरणाची गंभीर दखल घेतलेली आहे आणि नाशिक जिल्ह्यातल्या दुष्काळाचा आढावा घेण्यासाठी आज दुपारी 12 वाजता त्यांच्याकडे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ही बैठक बोलावण्यात आलेली होती. नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनामध्ये या सगळ्या खात्यांशी संबंधित अधिकाऱ्यांना बोलवण्यात आलेलं आहे. दुपारी 12 वाजता जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनामधून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मुंबईतून थेट व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या सगळ्याचा आढावा घेणार आहे. नाशिक जिल्ह्याच्या कुठल्या कुठल्या भागामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष आहे, त्या ठिकाणी शासनाकडनं कुठल्या उपाययोजना केल्या जात आहेत याचा सगळा आढावा जो आहे तो मुख्यमंत्र्यांकडनं घेतला जाणार आहे. पाण्याचे टँकर सुरू असल्याचं सांगितलं जातंय, मात्र हे टँकर त्या लोकांपर्यंत पोहोचताय का की केवळ हे टँकर कागदावरच दाखवले जात आहे. त्याचबरोबर जलजीवन मिशन असेल, हर घर नळ असेल, अशा प्रकारच्या ज्या काही सरकारच्या योजना आहेत या नेमक्या कुठे आहेत असा सगळा सवाल जो आहे तो या बैठकीच्या निमित्तानं उपस्थित केला जाणार आहे. मात्र हे सगळं होत असताना News18 लोकमतने दाखवलेली बातमी आणि या बातमीनंतर मुख्यमंत्र्यांनी घेतलेली दखल या सगळ्यामुळे आता या लोकांना न्याय मिळेल का असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
बरं. निश्चितच. लक्ष्मण, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि आता बातमी मुंबईकरांबाबतची. मुंबईचा महत्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या कोस्टल रोडला गळती लागल्याचं उघडकीस आलंय. कोस्टल रोडच्या बोगद्याला ही गळती लागलेली आहे, तर बोगद्याच्या भिंतीतूनही पाणी झिरपतंय. पावसाळा सुरू होण्यापूर्वीच कोस्टल रोडवर गळती लागलेली आहे आणि त्यामुळे कोस्टल रोड वाहतुकीसाठी किती सुरक्षित आहे असा प्रश्न उपस्थित होतोय. 2 महिन्यांपूर्वी म्हणजे 11 मार्चपासून कोस्टल रोडवरील वाहतूक सुरू करण्यात आली होती. भारतात टनल बोरिंगचा पहिल्यांदाच वापर या बोगद्यासाठी करण्यात आला होता. तर लवकरच दुसरा बोगदा देखील वाहतुकीसाठी खुला करण्याचा सरकारचा विचार आहे.
कुठलीही गोष्ट तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये टेक्निकल त्याचं इव्हॅल्युएशन केलं जातं, त्याच्यामध्ये कुठल्या त्रुटी असल्या तर त्या दूर केल्या जातात. वापरात आल्याशिवाय त्रुटी काय लक्षामध्ये येत नाहीत आणि त्या ज्या त्रुटी असतात त्या दूर केल्या जाऊ शकतात. आपलं टनेलचं काम हे जगामध्ये ज्यांचं कौतुक केलं जातं त्याच्यापैकी एक आपला टनेल आहे आणि निश्चितपणे तिथं कुठेतरी एखादा क्रॅक राहिला असेल, काय जी काय टेक्निकल एरर असेल ती दुरुस्त करायला सुद्धा सगळ्या टेक्नॉलॉजीज ह्या अवेलेबल असतात.
कोस्टल रोड भुयारी मार्गात झालेल्या गळतीची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गंभीर दखल घेतलेली आहे. News18 लोकमतनं बातमी दाखवल्यावर मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेतली. बीएमसी आयुक्त भूषण गगराणी यांना फोन करून तात्काळ दुरुस्तीचे आदेश त्यांनी दिलेले आहेत. भूषण गगराणी यांनी देखील दुरुस्तीसाठी घटनास्थळी टीम पाठवत असल्याचं सांगितलं.
विधान परिषद निवडणुकीसाठी मनसे आता आक्रमक झालेली आहे. थेट उमेदवार जाहीर करतानाच आता मनसे नेते आपण किती वेळ पाठिंबा देत फिरायचं असा सवाल ते विचारतायत. हिंदुत्वाच्या विचारांना आम्ही पदवीधर सोडायची, मग आमदारकी सोडायची, मग आमचा पक्ष चालणार कसा, असा थेट सवाल मनसे नेते अविनाश जाधव यांनी केलाय. लोकसभेसाठी मोदींना पाठिंबा दिला असला तरी आता विधान परिषदेमध्ये मोदी आहेत का असा प्रश्नही त्यांनी विचारलाय.
आता ते हिंदुत्वाच्या विचाराने आम्ही पदवीधर सोडायची, मग आमदारकी सोडायची, मग महापालिका, असं आमचा पक्ष चालणार आहे का? आमचेही कार्यकर्ते मेहनत करतायत ना, तो प्रत्येकाला ती संधी होती. तो जो विषय होता तो हिंदुत्व नाही नाही नाही, तो विषय देशाचा होता आणि तिथे घेतलेला निर्णय योग्य होता. आता इथे काही देशाविषयाचा विषय नाही, इथे युद्ध होणार आहे का?
अजित पवारांच्या देवगिरी बंगल्यावर राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांची बैठक पार पडली आणि या बैठकीला सुनील तटकरेंसह chhagan bhujbal, नरहरी झिरवळ आणि हसन मुश्रीफ यांची उपस्थिती होती. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीमध्ये चर्चा झाल्याचं सांगण्यात येत आहे.
निवडणुकीच्या कालावधीमध्ये आम्ही सगळेजण आपापल्या परिसरामध्ये होतो, त्यामुळे आज पहिल्यांदाच सगळी कोर ग्रुपची बैठक त्या ठिकाणी बोलवण्यात आली. आम्ही एकंदरीत लोकसभेच्या निवडणुकीचा आढावा सुद्धा त्या ठिकाणी घेतला आणि मग आगामी येणाऱ्या विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत त्या संदर्भामध्ये सुद्धा कशा पद्धतीने एकत्रितपणाने महायुती म्हणून आपल्याला जायचं आहे त्या सगळ्या विविध प्रश्नाच्या बाबतीमध्ये संघटना मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून आज पक्षाच्या कोर ग्रुपची त्या ठिकाणी बैठक झाली.
वीज पुरवठा खंडित झाल्यानं जळगावच्या EVM machine ठेवण्यात आलेल्या स्ट्रॉंग रूमचे CCTV कॅमेऱ्याचे डिस्प्ले 4 मिनिटांसाठी बंद पडल्याची घटना घडली होती. या प्रकरणावरून ठाकरेंच्या पक्षाचे नेते उन्मेष पाटलांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार केली आहे. जनरेटरचा बॅकअप असताना, इन्व्हर्टरचा बॅकअप असताना डिस्प्ले बंद होत असतील तर ही संशयास्पद बाब असल्याचा आरोप त्यांनी केलाय.
आम्ही निवडणूक आयोगाला, ऑब्झर्वरला तक्रार केलेली आहे. लोकशाहीच्या या उत्सवामध्ये लोकांनी भरभरून त्या ठिकाणी मतदान केले. प्रत्येकाच्या मनामध्ये भीती आहे, काय होईल EVMचं, काय होईल. आणि दुर्दैवाने जर जनरेटरचा बॅकअप असताना, इन्व्हर्टरचा बॅकअप असताना जर अशा पद्धतीने लाईट फेल्युअर होत असेल तर ही संशयास्पद बाब आहे. प्रशासनाला मी इशारा देतो, आपण लोकशाहीचा खून करू नका. लोकांनी लोकांचे मनं आणि मतं दिलेली आहेत, त्याच्यासाठीचा आपण या पद्धतीची सुरक्षा यासाठी ठेवले का? एका बाजूला सांगता आम्ही 6 टायर सिस्टीम ठेवली आहे, 6 लॉकर्स आहेत, ट्रेजरीमध्ये कीज आहेत, आणि दुसऱ्या बाजूला तुमचे तिथे लोड शेडिंग किंवा त्या ठिकाणी जेव्हा इन्व्हर्टर परत यावं लागतं बॅकअपला, तुम्हाला जनरेटरचा उपयोग होत नाही. म्हणजे ही बाब संशयास्पद.
तुळजाभवानी चरणी भक्तांनी 2009 पासून 2022 पर्यंत 207 किलो सोनं आणि 2570 किलो चांदी अर्पण केलेली आहे. पण आता हे सोन्याचे दागिने वितळवले जाणार होते. मात्र दागिने वितळवण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाला स्थगिती देण्यात आली होती. या प्रकरणी तुळजाभवानी मंदिर संस्थान उच्च न्यायालयामध्ये दाद मागणार आहे. 2009 सालचं सोनं चांदी बाजूला ठेवत इतर सोनं वितळवण्याचे आदेश दिले होते.
आम्ही पूर्ण समितीनं असा निर्णय घेतला की 2009चं जे सोनं आहे त्याबाबत नवीन से हायकोर्टात दाखल करून परवानगी घ्यायची. त्याच्यानंतर तीन प्रकारात हे वितळण प्रक्रिया पुढे होणार आहे. त्याच्यातली पहिली प्रक्रिया अशी की RBI जे आहेत त्यांच्याकडून फक्त सोनंच वितळून घेणार आहेत. त्यांच्याकडं चांदी आणि जे खडे असतील, मोती असतील, ही या संदर्भात RBI कुठलीही भूमिका घेणार नाही.
जे काही मौल्यवान दागिने असतील, विशेषतः हायकोर्ट आपल्या आमच्या विधी व न्याय विभागाने सुद्धा आम्हाला सांगितलेलं आहे की 2-3 जे जेमॉलॉजिस्ट असतील, जे शासनमान्य असतील, त्यांचा आम्ही ओपिनियन घेऊन जे हाय व्हॅल्यू असलेले जे दागिने ते बाजूला काढले जातील व इतर सर्व दागिन्यांचं मग वितळवण्यासाठी आम्ही ते पूर्ण त्यांचा ताबा आम्ही SBIकडे देऊन SBI नंतर ते आम्हाला ते अल्टिमेटली RBIकडे ते हस्तांतरित करणार आहेत. त्याचबरोबर जे हे सोन्याच्या दागिन्यांसाठी असेल आणि चांदीच्या दागिन्यांसाठी MMTC म्हणून जे mines and mineral development corporation MMDC हे जे कॉर्पोरेशन आहे त्यांच्याकडं संपर्क करण्यासाठी आम्हाला सूचना करण्यात आलेली आहे.
यासोबतच बातमीपत्रामध्ये एक छोटासा ब्रेक. पाहत रहा news18 lokmat.